जालन्यात 1 कोटीचा सोयाबीन घोटाळा झालाय. बनावट उतारे, पीक पेरा जोडून जास्तीचं सोयाबीन घेण्यात आलं. हमी भावात विकले तर शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी वीर छत्रपती सुरक्षित बेरोजगार सहकारी संस्थेच्या संचालक मंडळाच्या 10 जणांवर गुन्हा दाखल झालाय.
पद्धतीने सातबारा तयार करून त्यावर बनावट पीक पेरा दर्शवून अंदाजे 2093 क्विंटल जातीच्या सोयाबीन याची पीक पेराची नोंदणी करून रुपये 1,02,38,956 रुपयाची विक्री करून शासनाची दिशाभूल करून ठगवणूक करण्याच्या उद्देशाने सातबाऱ्याचे बनावटी करून व स्वतःच्या फायद्यासाठी बनावट मूल्यवान कागदपत्रे व खोटे बनावट सातबारा असल्याचे माहीत असून सुद्धा ते खरा म्हणून वापरून शासनाची फसवणूक केल्याबाबत फिर्याद आल्यावरून पोलीस स्टेशन पारध येथे 158/2025 कलम 318(4), 336(2), 336(3), 338, 340(2), 3/5 भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा नोंद असून सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत.